ए तर राजूला दे. समीर, राजूला दे.
राजूला दे.
ते उलटे कमळ कमळ दिसत नाही.
आहेत नाही का लावले?
चालू करूया का?
बोल माहिती. वाचून दाखव.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीतर्फे रायगड जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समितीच्या ज्या दीर्घकाल प्रतीक्षेनंतर ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची पक्ष म्हणून असणारी भूमिका आणि त्या संदर्भामध्ये जे आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत, ज्यांचे नॉमिनेशन फॉर्म्स आज पात्र झालेले आहेत, या सर्व गोष्टीची माहिती देण्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहोत. आपण सगळे उपस्थित त्या इथे राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा परिषदेच्या 4 जागा या आपण फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यामध्ये माणगावतर्फे वरेडी याच्यामध्ये सौ राधिका किशोर ठाकरे यांचा अर्ज आपण भरलेला आहे. त्याच्यानंतर नेरळमधून सौ नम्रता नितीन कांदळगावकर, कडाव जिल्हा परिषद गणातनं श्री मिनेश भगवान मसणे आणि कळंब जिल्हा परिषद गणातनं श्री सचिन रामचंद्र लोखंडे यांचा आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याच्यानंतर पंचायत समिती यामध्ये कळंबमधनं सविता विष्णू गावंडा, कशेळेमधनं श्री राजू चिंदू केवारी, माणगावमधनं केशव बबन तरे हे आमचे काही कारणाने अपक्ष उमेदवार आहेत, पक्षाचेच आहेत पण त्यांचा अर्ज अपक्ष राहिलेला आहे. त्याच्यानंतर उकरूळमधनं सौ सुप्रिया राजेश भगत, नेरळ पंचायत समितीतनं परत आपण नम्रता नितीन कांदळगावकर यांना संधी दिलेली आहे. दामतमधनं नरेश सुरेश मसणे यांचा अर्ज भरलेला आहे. त्याच्यानंतर वाकसमधनं विठ्ठल बाबू भागीत यांचा अर्ज भरलेला आहे. तसंच मोठे वेणगावमधनं श्री सुनील आंग्रे आणि बीडमधनं सौ गीता नरेश देशमुख हे असे या सर्व उमेदवारांचे अर्ज आपण भरलेले आहेत. याच्या संदर्भामध्ये अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत जो काही निर्णय व्हायचा तो पक्ष संघटना स्तरावरती घेण्यात येईल. आज रोजीपर्यंत तरी आमची भारतीय जनता पार्टीची अधिकृत कोणत्याही पक्षाशी युती आघाडी झालेली नाही. या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या दिवशीपर्यंत आपण किती निवडणुकीच्या जागा लढणार आहोत याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण, कुठलाही निर्णय, कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आमच्या कार्यकारिणीचे लोक तिकडे व्यस्त होते आणि विविध निवडणुकांमध्ये ज्या राज्यामध्ये झाल्या त्याच्यामधनं काही निर्णय येण्यासाठी विलंब झाला. यामुळे आम्ही आमच्या स्तरावरती आमचे जे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्या स्तरावरती आम्ही फॉर्म भरलेले होते आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून आजवर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये कर्जत म्हणजे फक्त काही विशिष्ट ठिकाणी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्यात येत असत, पण आज या मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीने इथे फॉर्म भर भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असताना विविध विकास कामं कार्यकर्त्यांपर्यंत पोचवणं आणि प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, असे विविध आज मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारने डॅमचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी आणलेले आहेत. आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये असताना, राज्यामध्ये असताना ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आहे तर त्या कार्यकर्त्याला एक स्थान मिळावं, त्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व करावं, भारतीय जनता पार्टीची जी कमळ निशाणी आहे ती ग्रामीण भागामध्ये पोचावी, लाभार्थ्यांपर्यंत भाजपचं काय काम आहे, आदिवासी समाजासाठी काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे, पाण्यासाठी काय योजना आलेल्या आहेत. जिल्हा परिषद ही आपली पालन करणारी संस्था आहे. जिल्हा परिषद ही आरोग्याचं काम बघते, जिल्हा परिषद ही रस्त्यांचं काम बघते, जिल्हा परिषद बालकांच्या आरोग्याचं काम बघते, जिल्हा परिषद समाज कल्याणाचं काम बघते, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिक्षणाचं काम होतं. तर या अशा बाबतीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या ही सर्वसामान्य कुटुंबामध्ये आहे आणि राजकारण हे कुठेतरी धनिकांचं व्यासपीठ, राजकारण हे धनिकांचं क्षेत्र झालेलं आहे. अशामध्ये सर्वसामान्य उमेदवार, या सर्वसामान्य छोट्या कुटुंबातली मुलं, छोट्या परिवारातली लोकं ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करता येतील का, असा विचार आम्ही तरुण मंडळींनी केला आणि त्यास आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे धैर्यशील दादा आणि आमचे विविध पदाधिकारी सन्माननीय आमदार यांनी याला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आज आम्ही ही भूमिका मांडण्यासाठी आणि यापुढे जी काही युती आघाडी होईल, यापुढे जे काही स्वबळाचा नारा आज आपण देण्यात येईल, या माध्यमातून आमची पुढची जी दिशा आहे हे उमेदवारांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल, यासाठी आज ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज मी माझे मित्र किरणजी ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची दिशा पक्षाची सांगावी.
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये 4 ठिकाणी आपण उमेदवार उभे करतो आहे. पंचायत समितीची यादी देखील माझे मित्र ऋषिकेश जोशी यांनी आपल्याला वाचून दाखवली. मला सांगायला आनंद वाटतो आहे की इतर पक्षाचे उमेदवार पाहितले तर आमच्या उमेदवारांकडं आणि त्यांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे. आमचे उमेदवार कुठेच 302चा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही आहे, 307मध्ये असलेला नाही.
मध्ये असलेला नाही आहे. सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आहे. आपण पाहत असाल Karjat मतदारसंघाची परिस्थिती, जे आज भयावह परिस्थिती आहे. आमचे उमेदवार हे पैशांनी जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहेत. ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवारांना निवडून देण्याकरता मी ह्या कर्जतच्या जनतेला विनंती आणि आवाहन देखील करतो. आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही आहे. तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे. स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत, जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या Karjat मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल, जनतेचे प्रश्न सोडवता येतील. आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या Karjat मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी आपल्याला आणता आला आणि भविष्यात देखील हे उमेदवार जर जिंकले तर त्यांच्या माध्यमातून मी ह्या निमित्ताने सांगतो.
ज्या ठिकाणी तुम्ही उमेदवार उभे केलेत नाही तिथे तुम्ही कोणाला पाठिंबा देताय का?
नाही ना, आम्ही कोणालाच पाठिंबा देत नाही. आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढवायचं आता तरी ठरवलेलं आहे.
ती झालेली नाही आहे, परंतु येत्या काळातील पुढची दिशा काय होईल ती वरिष्ठांच्या आदेशानुसार ठरवली जाईल. मागच्या आढावा बैठकीला तुम्ही जाहीर केलेलं होतं किंवा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की शिंदे गटासोबत युती नको आणि जर आता वरिष्ठ पातळीवरून तसा आदेश आला तर तुम्ही शिवसेना शिंदे गटाबरोबर युती करण्यासाठी तयार आहात का?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षशिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या या सर्वच उमेदवारांना अधिकृत AB form देऊन अधिकृत ते उमेदवार आज छाननी झाल्यानंतर जवळजवळ निश्चित झालेले आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतील किंवा कोणाशी बोलतील तर त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढू, अन्यथा आमचं स्वबलाचं आम्ही नारा दिलेला आहे. त्या दिवशी देखील स्वबलाचा नारा दिला होता, आजही देखील स्वबलाचा नारा आम्ही देत आहोत.
भाजप सेनेची बऱ्याच वर्षाची पारंपरिक युती आहे. Karjat नगर परिषद पण भाजप सेना एकत्र लढले, मग सेनेपासून आपण फारकत घेण्याचं मुख्य कारण काय?
आता मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे का काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमचे उमेदवार काही ठिकाणी पडले, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तिथे नुकसान झालं. म्हणून कार्यकर्त्यांचंही कुठेतरी भावना तशी निर्माण झाली आणि त्यांची नाराजी देखील त्यांच्या बाबतीत तशी निर्माण झाली.
पण भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेनेला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कुठे फटका पडू शकतो का?
ते आता मी कसं सांगणार, तर जनतेचा कौल आहे. जनता ज्यांना मतदान देईल, जनता ज्यांना मान्य करील ते भविष्यात निवडून येणार आहेत. तरी आपण ही निवडणूक जनतेच्याच भरोश्यावर आपण लढतोय.
तुम्ही आता जी यादी वाचून दाखवली सुरुवातीला, त्याच्यामध्ये काही उमेदवारांची नावं अशी आहेत जे इथे गैरहजर आहेत, त्याच्या मागचे नेमकं कारण काय?
सकाळी याचं आपलं छाननीचं काम होतं, ते दुपारी 3-4 वाजेपर्यंत झालं. सकाळी आपण काल ठरवलं होतं की सकाळी करायचं, पण छाननीमुळं मग ती पत्रकार परिषद पुढे आपण संध्याकाळी ठेवली. तर काही आज गणपतीचं पण उत्सव आहे, त्याच्यामुळं काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहेत, तेव्हा काही लोकं आज आली नाही आहेत.
आता आपण सांगितलं की त्यांचे जे काही उमेदवार आहेत जे 420 वगैरे या सगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत, उद्या समजा युती झाली तर आपण या सगळ्यांचं काम करणार का?
तर पक्षाचा निर्णय काय येईल त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करू.
कर्जत खालापूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच विधानसभा मतदारसंघामधला खालापूर देखील आहे आणि कर्जत देखील आहे. कर्जतमध्ये प्रशांत दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते ते देखील तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवाराचे. कर्जतमध्येच असं काय झालं, काय बिघडलं नक्की? कर्जतचे जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे तो जिवारी लागलाय का भाजपच्या?
हा, तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये
त्यासाठी शिवसेना जबाबदार आहे का?
काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले, अपक्ष उभे केले, माथेरानला केले, खोपोलीत केले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची साहजिक आहे नाराजी असणारच.
भाजपच्याच एका कार्यकर्त्याने घड्याळ चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे, मग नक्की पक्ष कार्यकर्त्यांना बळ देत आहे का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, भारतीय सर तो त्यांच्या पक्षात गेला असं जाहीर होईल.
मागे काही दिवसांपूर्वी आपल्या एका बैठकीमधला व्हिडिओ आला होता की राष्ट्रवादीसोबत जायचं का असं मागितलं, मग आता तुम्ही का नाही जात राष्ट्रवादी?
नाही, आता ते सर्व घाईचं झालेलं आहे, बोलणी अजून कोणाची झालेली नाही आहे. मध्ये एक दोन वेळा बोलणी दोन्ही पक्षांशी सुरू होती, पण ह्या शॉर्ट टाईममुळं असं काय नेत्यांना वेळ न मिळाल्यामुळं त्या युती आघाड्यांच्या बोलण्या राहिलेल्या आहेत. तरी मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मुदत संपली उमेदवार दिले नाही, म्हणून आम्ही आमचे उमेदवार जे जिथे जिथे तयारी होती तिथे आम्ही उमेदवार दिलेत.
फॉर्म भरलेल्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये कुठल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वार्डामध्ये तुम्हाला असं वाटतं की तुमची ताकद जास्त आहे?
ना आता जेवढे फॉर्म भरले त्या ठिकाणी आमची ताकद चांगली आहे.
ठाकरे साहेब, आमदारांनी त्या दिवशी सांगितलं की भाजप आमच्यासोबत आहे. मात्र आता असं समजतंय की भाजपचा एक गट मी म्हणेल, कारण का ज्यावेळेस तुम्ही जेव्हा मागच्या वेळेस बैठक घेतली त्यामुळे काही निर्णय घेणारे आधी नव्हते तुमच्याकडे भाजपचे तिथे, त्यामुळे तो प्रश्न उपस्थित झाला होता. आता हे असं समजतंय की भाजपमध्ये आज त्यांची भाजपची आणि शिंदे शिवसेनेची युती झालेली आहे, त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेल्या आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सुटलेली नाही आहे. त्यामुळे असं तुम्ही एकीकडे म्हणताय, तर मग भाजपचा निर्णय घेणारे युतीचं कोण आहे हे आम्हाला स्पष्ट केलं पाहिजे तुम्ही.
नाही, आम्हाला प्रदेशाध्यक्षांच्या सूचना होत्या की जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीच्या काही जागा अशी कोणी पार्टी देत असेल तर त्यांच्यासोबत बसा. परंतु या चर्चा होता होता कुठंतरी काही लोक कमी जागा द्यायला वेळ गेला, त्याच्यामुळे आम्हाला हे फॉर्म भरून ते फॉर्म भरून अधिकृत पार्टीने AB form दिला, सगळ्यांना पाठवून दिलेले आहेत आणि ते फॉर्म AB form जोडल्यानंतर ते पक्षाचे अधिकृत उमेदवार आज तुमच्या
अशी टीका चालू आहे, त्याच्याबद्दल कसं?
गट नाही म्हणता येणार, प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते, ते सगळीकडेच असते, असं भाजपमध्ये असं काही नाही. तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा सर्व निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरता मेहनत करतो, प्रयत्न करतो.
शिंदे गटाने आता माणगाव जो माणगावतर्फे वरळी ह्या जिल्हा परिषदेतून उमेदवारी जाहीर केलेली आहे शिंदे गटाने, त्याचप्रमाणे भाजपने आता उमेदवारी.
नाही, आमचं कसं आहे, आमचं जे नेते सांगतील त्या नेत्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती ठरवावी लागेल. पण आता तरी सध्या आम्हाला स्वबलावर लढायला आम्हाला सांगितलेलं आहे.
या जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, मग जर समजा युती झाली आणि वरिष्ठांचा आदेश आला की तुम्हाला माणगावतर्फे वरेडीचा जिल्हा परिषद चा जो अर्ज दाखल केला आहे तो माघार घ्यायचा आहे, तर तुमची तयारी आहे का? कारण तो उमेदवार तुमच्या कुटुंबातला.
श्रेष्ठींचा आदेश पाळणारी लोकं आहोत. पक्षाने सांगितलं की तुम्हाला मागे घ्यावं लागेल. आता मी विधानसभेचा देखील फॉर्म भरला होता, सर्व तयारी केली, सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची म्हणजे उत्सुकता होती, कार्यकर्त्यांचा जोश होता. परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला थांबावं लागेल. त्या दिवशी कार्यकर्त्यांना दुःख झालं आपण थांबतोय, पण शेवटी पक्षाचा आदेश आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो.
तालुक्यामध्ये कोणती गोष्ट अशी कमी आहे जी तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण करेल असं आश्वासन तुम्हाला?
तर तालुक्यामध्ये तसं बघायला गेलं तर अनेक समस्या आपल्याला दिसतात, रस्त्यांच्या, ट्रॅफिकच्या. परंतु जे आता हे जे उमेदवार आहेत ते जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जाणार आहेत, तर त्यांच्या अखत्यारीत येणारे रस्ते, त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारे जी जी कामं आहेत ती आपल्याला अधिक चांगल्या गतीने करता येते.
निवडणूक प्रमुख म्हणून तुमचं विधानसभेचं पद आहे, परंतु निवडणूक प्रक्रियेतील बऱ्याचशा ज्या मीटिंग होतात, सभा होतात, त्यामध्ये तितकासा तुमचा सक्रिय सहभाग दिसत नाही. वरिष्ठांकडून डावललं जात आहे का किंवा स्थानिक पातळीवर काही मतभेद आहेत?
नाही नाही, पक्षाचा प्रोटोकॉल असतो, ज्या ज्या बैठकींना ज्यांना बोलवलं जातं. आता आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे सेल आहेत, त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंगना काही मोठमोठे नेत्यांना पण बोलवत, बैठक असेल तर तिथले आमदार असतील त्यांना पण बोलवत नाही. ही पक्षाची एक सिस्टम आहे, ती पद्धत आहे. ज्या बैठकीला आम्हाला बोलवतात त्याच बैठकीला मी जातो.
ठाकरे साहेब, पंचायत समितीमध्ये, नेरळ पंचायत समितीमध्ये भाजपकडनं दोन उमेदवार केले, मग त्यातला अधिकृत नक्की कुठला?
खेडकरांचा आज म्हणजे ते काय झालं, त्या दिवशी 2:30 वाजता AB form आले, काही AB form आधी दिले होते आणि काही याला उशीर झाला, तर मग ते अर्ध्या तासामध्ये भरून ते तिथं पोच करायचे होते. त्यामुळे आणि गर्दी तिथं एवढी होती का ती कुठले दिलेत ते म्हणजे तिथं समजत नव्हते. मग जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले, तर एकाच ठिकाणी तसं झालं. पण ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलेलं आहे.
मग कुठेतरी तुमचा समन्वय नव्हता का तुमच्यामध्ये असं होतं?
नाही नाही, ते एकाच वेळी सगळे लोकं तिथं आल्यामुळे प्रचंड गर्दी झाल्यामुळे ते करता आलं नाही.
प्रज्ञेश खेडकर यांचा फॉर्म मागे गेला का?
हां, आज त्यांचा फॉर्म आपण सांगितलं होता की मागे घेऊ म्हणून, तर घेतला असेल तो मागे, म्हणजे त्यांना लिहून द्यावं लागतं.
पक्षाचा अधिकृत फॉर्म
हां, AB form त्यांना लिहून द्यावं लागतं पक्षाकडनं की हा दोन चुकीने दोन आलेले आहेत, तर एक हे करावा आणि दुसरा कंटिन्यू.
सर्वात आधी नम्र.
त्याचं नाही, पक्षाकडनं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये आलं की अधिकृत उमेदवार कोण आहे, तर ते स्पष्टीकरण फक्त कोणाकडनं आलं याच्या संदर्भामध्ये कसं असतं की कम्युनिकेशन होतं, तर ते सकाळी धैर्यशील दादांचं पत्र असं तिकडे गेलेलं होतं, त्याचं आम्ही कन्फर्मेशन घेतलेलं आहे, त्याची कल्पना आम्हाला होती.
नाही, पण ते जिल्हा परिषद, त्या तर जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होत्या पहिल्यापासून. अचानक पंचायत समितीकडनं म्हणजे कोणीतरी एक तर तुम्ही.
तर तिकडे नेरळ जिल्हा परिषदेमध्ये आमचे जे इच्छुक उमेदवार होते त्याच्यापैकी त्या एक होत्या, त्यांना तिकडे फॉर्म देण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर एक त्यांना पंचायत समिती देखील त्यांची लढायची इच्छा आहे. आता याच्यामध्ये नेरळ जिल्हा परिषदेमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक उमेदवार दोन्ही ठिकाणच्या जागा लढवू शकतो आणि हा जो तुलनात्मकदृष्ट्या प्रज्ञेश खेडकर हा जो कार्यकर्ता आहे तो तसा नवखा कार्यकर्ता आहे आणि त्याचं जे मूल्य आहे ते वेगळं आहे असं पक्षाला वाटलं असल्याने तिकडे आपण ते दोन फॉर्म कंटिन्यू झालेले आहेत पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर.
ओके.
तुमचा एक गट म्हणतो का आमचा शिंदे गटाबरोबर युती आहे आणि तुम्ही म्हणता का आमची शिंदे, म्हणजे कोणावर युती नाही आहे. पक्षाचा आदेश आल्यानंतर तुम्ही जावा. मग त्यांना वेगळा पक्षाचा आदेश, तुम्हाला वेगळा आदेश, असं
आता हे उमेदवार अधिकृत फॉर्म भरलेले आहेत.
हां,
ते फॉर्म पण मी माझ्याकडेच पक्षाने
मग काय
सगळे फॉर्म भरलेले आहेत, ते म्हणजे आम्ही मेहनत करून भरलेले आहेत. उरले होते जे ते येऊन फॉर्म भरत होते, ज्यांचे रेडी झाले त्यांचे आपण मग ते काल आपण लावले.
असं नाही ना की किरण ठाकरेंच्या एका गटाला काही सीट सोडण्यात आणि
अधिक आहे, तर त्यानंतर तुमची संयुक्तिक एकत्र पत्रकार परिषद होईल का पुन्हा?
आता पक्ष किंवा अन्य ठिकाणावरनं देखील नेते येणार आहेत.
आज
एकीकडे राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची युती झाली आहे, मात्र तुम्ही शिवसेना आणि भाजपची पारंपरिक युती असताना तुम्ही वेगळे लढताय. निवडणुकी मुळात जिंकण्यासाठी लढली जाते, तुम्ही जिंकण्यासाठी.
निवडणूक लढते, जिंकण्यासाठीच लढते, त्यांनाच लोक मतदान करतील. ह्या जनतेने ठरवलेलं कोणाला मतदान करायचं. जनता भारतीय जनता पार्टीला मतदान करेल, कारण त्यांना माहिती आहे का कोणी कुठं निवडून आलं तर शेवटी भारतीय जनता पार्टीनंच कामं करून घेणार. त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला निवडून.